कसा बेत चालू केला बघितला सकाळ सकाळ.
गावरान नाही अजून.
गावरान बेत आहे.
काय सांगायचंय ना, आज आम्हाला दोघीला पण खायचं नाही.
आज नाही खायचं आम्हाला मित्रांनो. तर अगाई ताईचा बर्थडे साठी हे आणलंय भाऊजींनी, दोन कोंबडं कापून आणले तर पण एका ताटलीत बसणार असला घोटाळा झालाय. काय करायचं सांगा, दोन कोंबडं कापून आणले ते पण
देशीला लई पडत नसतं बॉयलर कसं असतं या खाऊन पिऊन टुनटुन येत असते, तसं आपली गावरान चव कशी असते, हाडकं जायची.
ही अशी ह्या बघा, ही हाडकं आहे ती अशी देशीला नुसती हाडकच असते ती मित्रांनो. बर्थडे आहे संध्याकाळी, पण आता आणलंय हे कारण की दिशी लवकर शिजत नाही आणि संध्याकाळी सगळा राडा उठतोय म्हणून शिना म्हणलं दुपाराच घाल बा शिजायला आणि करा भाकरीन खावा कालवण म्हणलं, काल करून शिना रगडून शिना
त्यात त्यात खास म्हणजे काय आहे सांगू का मित्रांनो, चुली बनवायचं आहे हो.
चुलीवर बनवायचा तेवढं मात्र आहे.
लयच भारी बेत बघा, एकच नंबर झाला पाहिजे.
पण काय का असं ना, देशीचं ते देशीचं लाल भडक कसं मटण दिसतंय बघा, आणि आपण बॉयलरचं आणतो त्याचं मटण जरा
बॉयलरचं पण लय साईड इफेक्ट आहे तर खाणाऱ्यांनी म्हणजे खाते ती म्हणून मी काय तसं म्हणणार, पण शक्यतो लय खाऊच नका बॉयलर.
लय आहे तर खाते ती या
हे कसं असतंय, देशीला चव पण असते ना, हाडकं असू दे की, पण काय साईड इफेक्ट नाही की त्याचं.
आणि नुसती हाडकं असते ती. आता बघा ही भगुलं आपल्या चुलीवर ठेवायचं, भगुलेला लावायची राड मस्तपैकी आणि टाकायचं शिजायला, खा म्हणायचं तायला. तायला राव सरप्राईज दिलं रगील पैकी. काय नाही सकाळ धरणं छुम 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 मावळणीकडे गेले,
पहिलं पाय वाजवत नव्हती, आता काय नाही ते पंजनाचाच आवाज होईल तसं लय आता पाय वाजवायला लागली.
लय म्हणजे लय मावळणीकडे गेली आणि मावळणीला म्हणली नाही पंजा फिंजर आणलंय, एक पाय अशी करते एक पाय तशी करते या, नुसतं इकडला आणि इकडला, आणि आली तिथनं तिथनं आली पळत दना दना दना.
<laughs> आणि त्यांनी काय ओळखायचं, तिचं म्हणणं सांगण्यापेक्षा पाय दाखवल्यावर लगेच दिसतंय, त्यांची त्यांनाच कळतं या.
दाखवा कळत या
बघा बारकी आता लय हुशार आहे, कसं सांगावं लागेल पण फक्त पाय जाऊन दाखव.
काय असं सांगावं लागेल. तर मित्रांनो हाय आपल्या ताईचा बर्थडे संध्याकाळी सेलिब्रेशन करायचं म्हणते ती ही, पण अजून काही नाही आणलं नाही, फक्त दोन कोंबडा तेवढं कापून आणले तर या
करणार की सेलिब्रेशन कसं नसतं
बघूया की संध्याकाळी. पण मी म्हणते लवकरात लवकर झालं तरी आपल्याला सगळ्याला बघायला भेटेल ही कशी करते ती कशी नाही ती.
ती तर तुम्हाला हेच करणार आहे, दाखवणार आहे.
आपलं करणं वेगळं, ही सुशिक्षित आहे ती, शिकले सवरलेली आहे ते, शिकले सवरलेली आहे ती.
होय होय, सुशिक्षित काय नसतं या करायला
आपण राहिलो आगड काय म्हणते त्याला आडग अंगठ बहादूर, आपल्याला काय कळायचंय सांगा बरं. ह्यांचं सुशिक्षित आहे ती ही, बरं जाऊ दे,
अंगठं सुशिक्षित खायला आणि प्यायला काय सुशिक्षित असते काय?
खायला ऐकत नाही सुशिक्षित.
<laughs>
<laughs> तर चेष्टा केली मित्रांनो, तसं काय नाही.
सुशिक्षित उलट असं करून खात नुसतं.
ह्यानी मला काय वाटतंय घरचं कोंबडं कापूस तर बोकडाचं मटण किलो 2 किलो आणलं असतं, सगळ्यांनीच खाल्लं असतं.
होय होय,
घरचंच कोंबडं कापून शिन आणले तर खावा कारण खावा आ होय
आणलंय बघा कसलं मस्त वाटतंय आता खायला. आपण दोघी नाही पण आपण
आणलंय. आणून शिना भाऊजीने बघा ही खांडून चिरून ठेवलंय. ह्या आधी त्या भगुल्यात होतं, त्या भगुल्यातनं काढलंय, कारण की आता त्या भगुल्यात घालायचं शिजायला, त्यामुळे ह्यात ताटलीत काढून ठेवलं या. त्याला अजून मसाला वाटायचं कुटायचं लय राडा असतो ह्याचा वाटतं पण माणसाला की दुसरं काम राहिलं बघलं लय ह्याचाच वाटा कुटाच्या मागं लागावं लागतंय. आणि त्यात आता ही घरात माणसं झाली जास्त, भाऊजीला किलोभर चिकन आणायला अजून चिकन आणा भाऊजी, किलोभर चिकन आणा, एवढं पुरत नाहीये.
भाऊ आता एवढं सांगून अजून चिकनवरच आलं काय चिकन खाऊन म्हणून, म्हणजे आपण सांगायचं ना आपणच करायचं काय?
आपलं चिकन आता सवय लागली त्यामुळे चिकनची. आ तुम्ही तर काय बकडा जाणत नाही आणि तुम्हाला आण म्हणलं काय आण केलं तर काय उपयोग नाही. त्यापेक्षा चिकन स्वस्त आहे मस्त आहे आपलं, नो टेन्शन का नाही. जाऊ दे तिकडं राहून दे, एक एक मणी का असं ना वाढ सगळ्याला खाऊ दे, एकाचा एक तुकडा द्यायचा आणि ह्याचा एक तुकडा द्यायचा आपलं.
स्वस्त काय आहे ते सगळंच खायचं काय?
हा त्या संग तोंडी लावायचं. तो लावला होता काय त्या संग तोंडी?
आहे आहे.
आ मला माझं सांगण्याचं असं होतं ही पण स्वयंपाक करायचा, केक आणताय, ही पण खावा आणि ती पण खावा. तर सर्रास माणसं काय करते ती म्हणजे जे त्याच्या आवडीनिवडीच्या म्हणजे असतं आहे का नाही, पुन्हा कोण गोड करतं खायला, कोण असलं करतं, ज्याला जे आवडेल ती करतं. आपल्याला कसं आहे आज मग आमच्या
नाही आपण पहिला बर्थडे केलता त्या टायमाला गोडच केलता पहिला,
मित्रांनो पहिला बर्थडे केलता तवा वांग्याची भाजी चपात्या केलत्या आणि घरातल्या घरात आम्ही तेवढंच म्हणजे हां भाजी केलती, चपात्या केलत्या.
सुकं वांगण बटाटे पातळ भाजी
मग घरातल्या घरातच आम्ही म्हणजे तुम्ही म्हणसाल बाहेरची सांगितली होती असं तसं, तसलं काय नाही, आपली घरातली जेवढी आहे ते तेवढ्यांना सगळ्यांनाही केलतं.
घरातलीच होती.
जाऊ दे, बोल आता तू काय तर सांग जरा तुझ्या आवडी निवडी काय.
बघा बोलत काय आवडी निवडी सांगत नाही, पण ताई बघा की एवढी एवढी होती बघा, 6 महिने मी घेऊन आलती तर आज बघता बघता तिला आता चौथं वर्ष लागते. नवस करायचं
6 महिन्याची ती घेऊन आलती, तेव्हापासून तिनं आंघोळ घातली, सगळं तिनं केलं, तेल मालिश सगळं तिनं केलं.
आहे का सांभाळायचं का? मला मला काय येतंय अजून सुद्धा मला त्यातलं समज नाही. ते काय ताईला येत होतं, ताई आंघोळ ते तिची मालिश ते सगळं ताईनंच केलं. ती बारकी होती, बारकं मुलं सांभाळायचं पण सोपं नसतं बरं का.
एकदाच दुरलं
ते घ्यायचं ती आंघोळ तर व्यवस्थित घालायला लागते, त्या तोंडातनं पाणी कुठं म्हणजे गेलं म्हणजे कसं आहे
एक वेळ रडत होती, तिला उन्हाळ लागली होती आणि ही म्हणायची चला दवाखान्यात घेऊन, चला दवाखान्यात घेऊन.
पोरगी. हो मला काय सुचत नव्हतं.
मग तिला उन्हाळ लागली म्हणलं नेऊ नको.
आईचं शेवटी आई आईचीच आई असते म्हणली म्हणे काम आहे नाही.
हा ती आई आहे, तिने जन्म दिलाय.
खरंच मला तर लय अनुभव आलाय बरं का, खरंच आई त्या आहेच ती त्या
मग आम्ही काय रिकामा जीव लावतोय, मग काय करायचं आहे आमची जीव लावायची. होय मित्रांनो, मग
अहो जीव लावायचा विषय नाही, ती ताईला जी माया आमच्याकडनं भेटती ना ती मला भेटली नाही हो, त्यामुळं त्यातला ते मला अनुभव नव्हता तेवढा. म्हणजे आमचं वडिलांनी सगळं पालन पोषण केलंय. आमची आई आम्ही बारके असताना सुद्धा अशा हातुरणातच होती, त्यामुळे ती काय एवढं आम्हाला त्यातलं माहीत पण नाही. त्यामुळं आईचं महत्व आता म्हणजे मला स्वतः मी जशी अनुभवते ना तसं मला पण वाटतं. आता सुद्धा मला वाईट वाटतं, मला आई असती ना, मला जी ताईला जी माया करणार आहे ती तशी मला पण ती माया भेटली असती वाटतं.
आईची माया जगा वेगळी आहे.
अहो लय वाईट वाटतं, लय म्हणजे लय.
मित्रांनो, तिचा म्हणजे भाव बारका होता, भावाला तर काहीच कळत नव्हतं त्यावेळेस.
शेवटी तशी मी जरा बरी तर होती, पण ते मग आमच्या भावाला तर काय एवढं
आणि कुठल्या बहिणीसाठी कुठला भाऊ एकर विकतो सांगा तुम्ही मला. हाय का आजकालच्या जगात असं?
नाही. स्वार्थ कुठाला सुटलाय पण आता.
असल, हा असल, पण स्वतःचा न विचार करता स्वतःच्या बहिणीसाठी स्वतःचा आपला एक एकर, ती पण बाप कमाई नाही, स्वतःच्या कष्टाने घेतलेली होती भावानं. ती स्वतःच्या कष्टाने घेतलेला एकर विकून सुद्धा बहीण हाती लागली नाही.
हा मा
कोणचाच मामा करणार नाही.
शांती माझी तर झालं.
12वीपर्यंत हिचं शिक्षण, हिचं जी बस्त्याचं म्हणजे जी काही नवरीची साड्या ही असते त्या, आता विषय निघल्यामुळं मी सांगते बरं का, जी सगळ्या मामानं फक्त हिच्या वडिलानं काय केलंय, निहरी जी असती फक्त निहरी तेवढी घेतली, बाकीचा जी चुड्या भरण्यापासनं देवदेव करण्यापासनं सगळं हितपर्यंत आणण्यापर्यंत तिच्या मामाचं म्हणजे त्यात ही आहे.
ती जबाबदारी आहे. माणूस तिकडं पाठवण्यापर्यंत सगळं त्यांनी केलं.
मामानं जे काय बोलला होतं ते मामानं पार पाडलं. बहीण मिळली, बहीण गेली. आता ह्या पुरीकडे कोण लक्ष देणार? हिचं तिथं बाय माणूस नाही, हिला वळण कसं लागणार? त्यामुळं स्वतःपाशी आपल्या लेकरात म्हणजे माझी पण एक पुरगी आणि ही पण एक पुरगी आहे, दोघीला वळण चांगलं लागल.
सगळं
सगळा स्वयंपाक शिकवला, शाळा शिकवली, कोणाला कसं बोलायचं कसं राहायचं ही शिकवलं.
हे आलं बघा छुमछुम करत इकडे.
बघा ही छुमछुम आलं बघा करत. तर मित्रांनो विषय निघले म्हणजे निघतो. अशा मामा भेटायला नशीब लागतं. की हिचं नशीब चांगलं आहे बरं का, आमच्यापेक्षा तर हिचं नशीब चांगलं आहे.
नाही खरंच
एकच मामा आहे, आम्हाला 5 मामा आहेत, पण हिला एकच मामा आहे, 5ला भारी आहे.
भारी आहे. खरंच भारी आहे बरं का.
हा, एकच मामा आहे, 5ला भारी आहे. 1.5 तोळं म्हणजे जोक नाही मित्रांनो. अजून पण करणी धरणी असते तिला, साड्या असते त्या पुरीला, कपडे असते ती, गेलं म्हणजे जेवण खावणं.
विशेष म्हणजे कालच मला फोन आलता, त्यांच्या गावची यात्रा आहे, मला बोलवलंय बघा, पुरीला घेऊन ये म्हणून सांगितलंय. तिथं खंडोबाचं मंदिर लय प्रसिद्ध आहे तिथं.
मोठा आहे खंडोबाचं मंदिर.
हा लय म्हणजे तिथं गेलं काय मागितलं तरी मनातलं तरी, हे अंधश्रद्धा नाही, श्रद्धेवर आहे. ते मागितलं ना पूर्ण होतं. म्हणजे मी पण काय तर मागितलं होतं, मागितलं म्हणजे मी हे छोटं पिलूच मागितलं होतं त्या टायमिंगला. मला पण बाई आता केवढं मोठं झालं सर, पिशवीनं कुठं चालली
पिल्लू झालं ही पिल्लू अजून पुढल्या वर्षी पिल्लू मस्त मोठं होतं या.
काय नाही, पुरुषनी वाढ पण मात्र जास्त केवढी होती अहो, अजून मला ती दिवस आठवते.
लय वाढ मित्रांनो पुरीसनी हाय.
तर लय बघता बघता दिवस गेलं. आता ती 4 वर्ष म्हणजे चौथं लागल तिला, लगेच संपलं.
आता लागू द्या तिला चौथं, लग्नाला मस्तीच्या टायमिंग आहे.
लग्नाचा कोण विचार करत नाही, मला आधी तिचं शिक्षणाचं बघू द्या.
तर मित्रांनो येऊया, बनवूया, बनवताना तुम्हाला दाखवते. आणि संध्याकाळचा व्हिडिओ न चुकता बघा, कारण की संध्याकाळच्या व्हिडिओ मध्ये लय धमाका होणार आहे.
लय खास आहे.